प्रति शिर्डी शिरगावचे अन्नछत्रालय. ही आउटसाईड आहे बाहेर येण्यासाठी. या अन्नछत्रालयाच्या तीन बिल्डिंग आहेत. आता सध्या एक चालू आहे अन्नछत्रालय. या इथे इथून एंट्री आहे. मी आत्ताच आतमध्ये जेवण केलं आणि खूप छान वाघ वगैरे कोरलेत आहेत बघा ना, खूप छान कलर, रंग सजावट खूप छान आहे. आता मी स्वतः पेंटरच आहे, त्यामुळे तुम्हाला तसं वाटेल, पण खूप छान काम केलेलं आहे. काही लोक सेल्फी काढतायत, ते कोण काय करताय, मस्त. आंब्याची छावली आहे. हे पुण्यामध्ये तळेगाव दाभाडेजवळ प्रति शिर्डी म्हणून आहे शिरगाव, त्या साईडला मंदिर आहे. आपण व्हिडिओ नंतर कॅचअप करू.